ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी पंतप्रधान डाॅ.मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर पहा काय म्हणाले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग जी यांचे निधन झाले असून त्यांच्या निधनानंतर महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे.
आज आपल्या संपूर्ण देशामध्ये दुःखाची लाट आहे. देशाचे माजी प्रधानमंत्री अर्थतज्ञ मनमोहन सिंग आपल्यात नाही. भारत सरकारने 7 दिवस दुखवटा जाहीर केला आहे. खरं तर मनमोहन सिंगजींनी या देशाला आर्थिक घडी बसवण्याचं काम केलं. अत्यंत संवेदनशील, शांतपणे आणि सर्वांना सांभाळून आणि एक आदराचं स्थान निर्माण करण्याचं काम मनमोहन सिंग यांनी केलं. मनमोहन सिंगच्या जाण्यामुळं देशाचं नुकसान झालं आहे. मी भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. ही पोकळी न भरून निघणारी आहे.
डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थतज्ञ होते. 2004मध्ये त्यांची पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर 2009मध्ये दुसऱ्यांदा लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर देखील पुन्हा एकदा पंतप्रधानपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. त्यामुळे 2004 ते 2014 अशा सलग 2 टर्ममध्ये 10 वर्ष भारताचे पंतप्रधानपद भूषवण्याची संधी डॉक्टर मनमोहन सिंग यांना मिळाली. त्यांच्या निधनानंतर अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.